अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने माजी नगराध्यक्ष रामभाऊ पातकर यांच्या माध्यमातून बदलापूर पूर्व परिसरात मोफत दंतचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 22 जानेवारी रोजी बदलापूर पूर्व गांधी चौक परिवार हॉटेलजवळील सिंधी डेंटल क्लिनिकचे डॉक्टर आशिष भालेराव यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. शिबिरामध्ये दात स्वच्छ करणे, दात काढणे तसेच दात किंवा दाढदुखीवर मोफत वैद्यकीय उपचार व त्यावरील औषधे दंतरुग्णांना मोफत देण्यात आली होती. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असल्याने रात्री उशिरापर्यंत ही सेवा सुरू ठेवली असल्याचे डॉक्टर आशिष भालेराव यांनी सांगितले. श्री राम मंदिर मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या दिवशी आम्हाला रुग्णांची सेवा करण्याची संधी मिळाल्याने समाधान व्यक्त करत रामभाऊ पातकर यांनी ही संकल्पना मांडली असल्याने त्यांचेही डॉक्टर आशिष भालेराव यांनी आभार व्यक्त केले आहेत.
मी 6 डिसेंबर 1992 रोजी अयोध्या इथे गेलो होतो आणि जिथे मी माझं टेंट होता त्याच्या बाजूलाच आमच्या कारसेवकाचा एक हत्या झाली होती. मी माझं भाग्यवान समजतो की मी तिथे जवळ 8-10 मिनिटांनी लेट पोचलो, नाहीतर मी सुद्धा आज परत आलो नसतो. आणि ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी 11 वाजून 16 मिनिटांनी बाबरी डाचा पडला, आम्ही पाडला आणि त्यावेळेस मला इतका आनंद झाला. मी असं लक्षात ठेवतो की माझं हे दुसरं लाईफ आहे आणि रामावरती आमची असलेली आस्था गेले 550 वर्ष आम्ही त्याची वाट पाहत होतो, परंतु आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नांतून, आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आज आपलं राम मंदिर उभं राहतं आहे. मी परवाच 8 दिवसापूर्वी जाऊन आलो अयोध्येमध्ये. ते बघितल्यानंतर मला खूप आनंद झाला आणि मी आमचे नेहमी मदत करणारे, काय आता सांगू त्या डॉक्टरांच्याबद्दल बोलू तेवढं थोडं आहे. आमचे मित्र आणि भाचाच लागतो आमचा डॉक्टर आशिष भालेराव यांना मी विचारलं की खरंच समाजामध्ये दातांचे खूप प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि खर्चिक आहेत, तर आपण आजच्या दिवशी करणार का? त्यांनी लगेच हात पुढे केला आणि सांगितलं की आज मी जेवढे पेशंट येतील त्यांचं फुकट चेकअप करेन आणि मी त्यांना धन्यवाद देतो आणि रामाचे असेच आशीर्वाद त्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि ते उत्तरोत्तर प्रगती करतील अशी मला खात्री आहे. आणि मला असं वाटतं की या शिबिराचा लाभ समाजातील आपल्या कुळगाव बदलापूर परिसरातील नागरिकांनी घ्यावा अशी मी या आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो.
आज हा जो 550 वर्षानंतर जो आनंदाचा क्षण आलेला आहे आज आपल्या लोकांसाठी, की त्या निमित्ताने मी आपले सर्वांचे आवडते नेते, बदलापूरचे माजी नगराध्यक्ष आणि कारसेवक राम पातकर काका, तर यांच्याशी मी बोललो, तर त्यांनी मला सांगितलं की आज एक छोटंसं आपण योगदान करूया की आज बदलापूरवासियांना पूर्ण दिवस फ्री डेंटल ट्रीटमेंट, ज्याच्यात चेकअप म्हणा, एक्सरे म्हणा, दात काढणं म्हणा, औषधं म्हणा, सगळं काही आज सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत आपण सगळं हे मोफत देऊया.
तर त्यांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम आज केलेला आहे आणि ऑलरेडी तुम्ही बघू शकता की नंबर्स इतके लागलेले आहेत की आज ते आम्हाला थोडंसं वर्कलोड जास्त होणार आहे, पण डेफिनेटली आम्ही हॅपी आहोत की बाबा हे आमच्याकडून आज छोटंसं योगदान त्यांच्या सांगण्याप्रमाणे झालेलं आहे.
12 वाजले तरी करणार.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.